नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
पापा क्यों आए हो? तो बोले मेरे को बात करनी है. मैं बाहर निकल गई. बाहर निकलने के बाद वो मेरे को खींचे खींचे, मेरे मुंह बंद कर दिए. मुंह बंद करके वो हरकतें की, अपने सारे कपड़े उतार के मेरे को जबरदस्ती करने की. मैं कुछ नहीं चाहती, मैं सिर्फ इंसाफ चाहती हूँ.
थाने वालों का क्या व्यवहार है थाने में जब गए तो?
एक साल से घुमा रहे सर मुझे. 498 केस लगाई, जबकि मैंने बोला मैं ये एज की नहीं हूँ सर. Taksande sir, Rani sir, Rani Rani madam, Kharkate madam, जब एफआईआर दर्ज कर रही हूँ अभी भी मैंने इतना कोशिश करने के बाद, तब मेरी एज जब जब मेरे बयान देने के बाद भी वहाँ पे 17 साल की हूँ तो वहाँ पे 19 साल डाल रहे सर, तो सोचिए.
थाना कौन सा है?
सक्करदरा पुलिस स्टेशन. ज़्यादा तो ताकसंडे सर का हाथ है इसमें. सब सपोर्ट कर रहे हैं पुलिस वाले सब. मैं खुद ने देखा, मैंने खुद, हाँ.
Taksande PI.
यहाँ पर FIR है, 17 साल लिखा गया और ये पॉक्सो वगैरह उनके ऊपर भी लगाया है, अनुसूचित जाति ये वगैरह.
बाद में लगाया ना.
बाद में लगाए सर.
मेरा ये कहना है कि जबकि आपकी शादी हुई तो आपके घर वाले थे आपके साथ में, और ये आपने जो पूरा जो वाकया है घर वालों को बता के ये मैटर सॉल्व करने का की कोशिश क्यों नहीं की?
आपके जो भाई है और आपकी जो माता जी है, उन्होंने मिलकर ये मामला सॉल्व करने की कोशिश क्यों नहीं की, ये इनका कहना मतलब.
माता जी है, क्योंकि
यानी उनके घर वाले और आपके घर वाले एक जगह पे बैठ के या फिर उनके घर पे आपके घर पे ऐसा कुछ मीटिंग वगैरह हुआ था?
नहीं हुआ था.
नहीं हुआ. यानी आपके घर पे और ये उनके घर पे कुछ ऐसी बात वगैरह कुछ नहीं होता.
नहीं हुई थी.
जब आपकी इतनी परेशानी है, आप जो बता रही हो, तो ऑब्वियसली अपन अपने चाचा या जो नजदीक के लोग हैं उनसे बात करके सॉल्व करने की कोशिश करते हैं.
बंदिस्त बना के रखे.
मुझे वहाँ पे बंद करके रखे थे. जब मेरे को यहाँ से लेके गए थे तो वहाँ पे उनके बाजू वाले लोगों को भी नहीं पता था कि एक लड़की रह रही है वहाँ पे. मेरे को गेट के बाहर तक ही नहीं निकलने दिए, तो मैं किसको शेयर करूँ?
क्या मांग कर रहे बता दीजिए, आप बता दीजिए.
आम्ही आज राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांना या ठिकाणी आज येऊन त्यांच्या कार्यालयामध्ये भेट घेतलेली आहे. त्यांना निवेदन पण दिलेलं आहे की या संदर्भामध्ये जे जे लोक, ज्या लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केले या प्रकरणामध्ये, त्यांच्या कुटुंबाची सर्व लोक, त्यासोबतच संबंधित डॉक्टर्स, संबंधित हॉटेल व्यवस्थापन, त्यासोबतच तिच्यावरती या प्रकरणात जेवढे जेवढे लोकांनी छळ केला आहे त्या संदर्भात सर्व लोकांना आरोपी बनवून यांच्यावरती सर्व लोकांना ॲट्रॉसिटी दाखल करून व्यवस्थापनावरती ज्या ज्या कलमान्वये जे गुन्हे दाखल होतात ते गुन्हे दाखल करून यांना अटक झाली पाहिजे आणि यांची सर्वांना अटक करून या ठिकाणी जवळ मॅक्सिमम जे कॅसेस पवन महाजनवरती जे लावलेले आहेत सेक्शन ते सर्वच्या सर्व सेक्शन सह आरोपींवरती लावलं पाहिजे. ते पण या प्रकरणात प्रचंड मोठे गुन्हेगार आहेत आणि तिला न्याय दिलं पाहिजे. मला असं वाटतं की संघटनेच्या वतीने पाठपुरावा करत असताना किमान आम्ही 7 दिवसाचा अवधी देतो आहे. 7 दिवसात पोलीस निरीक्षक यांनी ॲक्शन घेतली नाही आणि त्यांना सहआरोपी बनवलं नाही आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली नाही, आम्ही या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी संघटनेच्या वतीने उभारू आणि प्रचंड मोठा आक्रोश मोर्चा पण आमचा या विषयाला घेऊन असेल. आता आमचा हे विषय असेल की आपण या ठिकाणी या बातमीला सकारात्मक घेत राज्याच्या गृहमंत्र्याच्या शहरात गावात हा प्रचंड मोठा प्रकार या ठिकाणी उदयास येतो आहे. अशा वेळा आपण लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ म्हणून आपण या प्रकरणाला प्रचंड मोठी व्याप्ती देऊन आणि प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन आपण देखील प्रश्न केले पाहिजे प्रशासनाला आणि त्यांना पण जाब विचारलं पाहिजे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून आरोपींना सह आरोपींना अटक करण्यात यावे, अन्यथा आम्ही या ठिकाणी जल आंदोलन या ठिकाणी
SC आयोगाकडे दिली नाही का तक्रार?
आज आम्ही आलो इथे, उद्याला SC ST आयोग आणि आदिवासी विकास विभाग आयोगाच्या सर्व लोकांना आपण त्या ठिकाणी देतो. आम्ही आज मुख्यमंत्री महोदयांच्या कक्षात वेळ झालं, आम्ही त्या PIशी आता भेटायला जाणार आहोत तिथे. आता ते SPशी पण भेटायचं होतं, पण वेळ झाला त्याच्यामुळे जमेल तर उद्याला वगैरे आम्ही भेट घेणार आहोत बाकी सर्व प्रकरणाची आणि आपण गंभीरतेने अशी आमची विनंती असेल.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like subscribe करा. धन्यवाद.